राम राम मंडळी, कसं काय, मजेत ना? आज आपण बनवणार आहोत सातारचं स्पेशल उडदाचं घुटं. चला तर मग ते कसं बनवायचं ते बघूया. घुटं बनवण्यासाठी आपल्याला सालीसकट उडदाची डाळ घ्यायची आहे. गावाकडे उडीद थोडेसे भाजून जात्यावरच भरडले जातात आणि त्याचंच घुटं बनवतात. परंतु तुमच्याकडे अशी डाळ नसेल तर दुकानाचीही चालेल. आता ही डाळ 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये 3 पट पाणी घालून थोडंसं तेल घालून कुकरला 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला घुट्यासाठी हिरवं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी थोडंसं खोबरं गॅसवरच भाजून घ्यायचं, त्यामुळे घुट्याला छान चव येते. गरम तव्यावर थोडा लसूण आणि 4-5 मिरच्या तेल घालून चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण भाजून घेतलेलं खोबरं बारीक चिरून आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून वाटून घ्यायचे. हे आपलं हिरवं वाटण तयार झालं आहे आणि डाळ ही छान शिजली आहे. आता ही रवीच्या साहाय्याने थोडी एकजीव करून घ्यायची, म्हणजे घुटं एकसारखं छान होतं. घुटं आपण मातीच्या भांड्यात बनवणार आहोत. तेल गरम झालंय, यामध्ये थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि हिंग घालून चांगलं तडतडून द्यायचं आणि त्यानंतर आपलं हे हिरवं वाटण घालून चांगला मसाला परतून घ्यायचा आहे.
वाटण चांगलं परतून झालं आहे. आता यामध्ये हळद घालून ही शिजलेली डाळ पण आपण घालून घेऊया आणि त्याला लागेल असं पाणी पण घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. आता याला चांगली एक उकळी येऊन द्यायची. हे घुटं आता तयार झालं आहे, तर गॅस बंद करून घेऊया. हे बघा किती छान असं घुटं तयार झालं आहे आणि कलरही छान आला आहे. चला तर मग ताट वाढून घेऊया. घुट्यावर नेहमी भाकरीच खायची आणि ती पण मस्त कुस्करून. आणि असा बुक्कीत फोडलेला कांदाही घ्यायचा. मुठभर शेंगदाणे घ्यायचे तोंडी लावायला आणि आपल्या आवडीची लसणाची शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचंही घेऊ शकता. आणि मस्त असा घुट्ट आणि भाकरीवर ताव मारायचा. लयच भारी लागते बघा, नक्की करून बघा. धन्यवाद.